विधानसभेची निवडणूक अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपली आणि याच पार्श्वभूमीवर आष्टी विधानसभेचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी शहर, पाटोदा शहर या ठिकाणी दौरा सुरू केलाय. कशासाठी हा दौरा होता, कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
या ठिकाणी आज आष्टी शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये जाऊन बैठक घेतलेली आहे. तेथील लोकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तिथल्या शाळेंची अवस्था पाहिलेली आहे. विशेषतः भीमनगरसारख्या मोठ्या दलित वस्तीमध्ये मुलांना बसायला सोय नाही. ज्या ठिकाणी शंभर मुलांची शाळा होती त्या ठिकाणी आता शाळेमध्ये वीस मुलं राहिलेली आहेत. पत्र्याच्याच भिंती, पत्र्याचेच छप्पर आणि शाळेत अर्ध पाणी, अशी अवस्था भीमनगरच्या शाळेची पाहिजे.
मी तिथं गेल्यानंतर दिसलं आम्हाला की पूर्वीची जी शाळा होती ती शाळा पाडली आणि ही सध्या जी मुलं आहेत ती सगळे पत्र्यामध्ये बसतायत. काही विद्यार्थ्यांनी शाळा सोडून खाजगी संस्थेच्या शाळेमध्ये दाखल झाले. काय सांगा?
ही अत्यंत वाईट गोष्ट आहे की पूर्वीची चांगली शाळा पाडली आणि त्याऐवजी दुसरी कुठंतरी चावडीच्या ठिकाणी शाळा नेली. त्याला भिंती पत्र्याच्या, छत पत्र्याचं, बसायला सोय नाही, कोंदट वातावरण, खिडक्या नाही. अशा अवस्थेमध्ये मुलं साहजिकच तिथं शाळेत राहू शकत नाहीत. त्यामुळं अनेक मुलांनी बाहेर ॲडमिशन घेतलेलं आहे. खरं म्हणजे नगरपंचायतची जबाबदारी आहे, पहिली शाळा पाडल्यानंतर त्या त्या ठिकाणी दुसरी अद्ययावत सुसुंदर स्वच्छ शाळेची इमारत त्यांनी बांधायला हवी होती, परंतु त्या ठिक त्या ठिकाणी ती सोय झालेली नाही.
एकीकडे तुम्ही नगरपंचायतला तर त्यांना मदत केली आणि दुसरीकडे तुम्ही त्यांना सांगू शकता की आष्टी शहरामध्ये आज जे तुम्हाला वास्तव दिसलं, काय सांगा?
मी जरूर त्यांना सी ओशी बोलेल, नगराध्यक्षाशी बोलेल की बाबा आम्ही तुम्हाला या निवडणुकीमध्ये मदत केली आहे, आमच्या मदतीने तुम्ही निवडून आलेला आहात, त्या शहराची स्वच्छता ठेवा, घाणीचं साम्राज्य नष्ट करा, त्याचप्रमाणे नाल्या सफाई चांगली करा, अशा अनेक गोष्टी आम्ही त्यांना सुद्धा सांगू.
आता महायुती आहे, त्यामध्ये जर कदाचित महायुतीला ही जागा सुटली तर आपला काय निर्णय असेल?
महायुतीला जर जागा सुटली तर श्रेष्ठीची चर्चा करू. आम्ही समाजामध्ये काय वातावरण आहे, समाजाची मानसिक स्थिती काय आहे, त्यांची समस्या काय आहेत, या सर्व समस्या जाणून घेतल्या. मी आज पंचवीस ठिकाणी गेलो होतो, पंचवीस घरी गेलो, वार्डात गेलो. दहा ठिकाणी मला खाजगी सावकारकी जी आहे त्याविषयी लोकांनी प्रश्न विचारले की शहरामध्ये एवढी खाजगी सावकारकी झाली, अनेक लोकांचा बळी गेलेला आहे, काही लोकांचे घरं गेले, दारं गेले. ह्या खाजगी सावकारकी बंद करण्यासाठी तुम्ही काय करणार असं मला लोकांनी प्रश्न विचारला. मी लोकांना सांगितलं की असे जर खाजगी सावकार फारच तुमची पिळवणूक करीत असेल, यांची यादी आमच्याकडे द्या, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा, आमच्याकडे द्या, आम्ही सरकारला विनंती करून त्याची चौकशी करायला लावू. आणि ज्या ज्या लोकांनी मला एकाने सांगितलं की एक लाख रुपये घेतले होते, त्याचे आता मला पंच्याहत्तर लाख रुपये मागतात. अशा प्रकारचा गरीब माणसाला हिरवून ही सावकारशाही जी चाललेली आहे, जी बेकायदेशीर आहे, त्यांच्याकडे सावकारकीचं लायसन नाही, असे लोक सावकारकी करतात आणि त्याला प्रतिबंध घालण्याचं काम भविष्यात आपल्याला करायचं आहे. अशाच प्रकारची मला अनेक दहा वार्डातल्या लोकांनी विनंती केली.
निवडणुकीमध्ये तुमचा काही मताने पराभव झाला होता, दोन नंबरचे मत तुम्हाला होते. त्या दृष्टिकोनातून सध्या कशी तयारी सुरू आहे? पुन्हा तुम्ही विधानसभेला उभा राहणार?
मला मागच्या वेळेस एकोणीसला दोन नंबरची मतं होती, मला एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. त्यावेळेस आमच्या श्रेष्ठींनी आम्हाला सांगितलं होतं की ज्या लोकांना एक लाखापेक्षा जास्त मतं आहेत ते भविष्याचे उमेदवार आहेत, त्यांनी लोकांच्या संपर्कात राहावं. त्या दृष्टीने आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत आणि लोकांचे जे जे प्रश्न असतील सार्वजनिक स्वरूपाचे, त्या सर्व प्रश्नावर आमचं लक्ष आहे आणि त्या बाबतीत आम्ही नक्कीच बोलत असू, अधिकाऱ्यांना बोलत असू, जिल्हाधिकाऱ्यांवर चर्चा करत असू आणि ते प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
गेल्या चार दिवसापूर्वी विधान परिषदेचे आमदार सुरेश धस
त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सांगितलं की हे आमदार सभागृहात असायला हवे. कदाचित जर सुरेश धस यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर आपली भूमिका काय असणार?
असे आहे की ते कुठल्या उद्देशाने बोलले काय मला माहीत नाही. आम्हाला तर त्यांनी चार वर्षापूर्वीच कामाला लागायला सांगितले, त्यामुळे त्यांचं मी काय सांगू.
एकूणच आपण पाहिलं की माजी आमदार भीमराव धोंडे यांनी विधानसभेपूर्वीची तयारी जोरदारपणे सुरू केली. अनेक नागरिकांचा त्यांना पाठिंबा मिळत आहे. दोन नंबरचे मत मलाच होते, त्यामुळे मी सुद्धा या निवडणुकीचा दावेदार असल्याचं सांगितलं. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.